भाजपच्या आमदाराला सत्तेची मस्ती, भर कार्यक्रमात पोलिसाच्या कानाखाली मारली. पुण्यातील ससून रुग्णालयात तृतीयपंथीयकरिता विशेष बोर्ड तयार करण्यात आला. त्याचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या ठिकाणी असलेल्या कोनशिलेवर भाजपचे आमदार सुनील कांबळे यांचं नाव नसल्याने ते नाराज होते. कार्यक्रम झाल्यावर सुनील कांबळे हे व्यासपीठावरून खाली येत होते. त्यावेळी सुनील कांबळे यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली मारल्याची घटना घडली. त्यावेळी नेमकं काय घडलं हे कोणास समजलं नाही. त्यानंतर सुनील कांबळे यांनी बाहेर येऊन जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांच्याकडे नाराजी व्यक्त केली. तसेच हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी देखील सुनील कांबळे यांचा राष्ट्रवादीचे नेते राजीव सातव यांच्याशी वाद झाला होता. सुनील कांबळे यांना सत्तेचा माज आलाय आणि हा माज जास्त काळ टिकणार नाही असा हल्लाबोल विरोधकांनी केला. आता या आमदारावर देवेंद्र फडणवीस काही कारवाई करतील का, की त्याचं समर्थन करून सारवा सारव करतील, यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच भाजपच्या आमदाराला सत्तेची मस्ती आली का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.